गुरु पौर्णिमेनिमित्त अंतापूर येथे संदल शरीफ उत्सवाचे आयोजन. महाराष्ट्रातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंतापूर येथील शहा दावल मलिक बाबा यांचे गुरु आजा गुरु महाराज उर्फ हजरत वस्ताद पीर बाबा अंतापूर यांचा संदल शरीफ उत्सव गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत आयोजित करण्यात आलाय. उत्सवांतर्गत बुधवार दिनांक 9 जुलै रोजी रात्री 9 वाजता हरिभक्त पारायण गुरुदेव महाराज कोपरगावकर यांचे जाहीर कीर्तन होणार आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी 10 जुलैला सायंकाळी 5 वाजता हरिभक्त पारायण वैभव महाराज शिरसाट यांचे जाहीर प्रवचन होणार आहे. तसेच दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 7 ते 11 वाजेच्या दरम्यान संदल शरीफ मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. तर या संदल शरीफ उत्सवात बागलाण व कसमादे परिसरातील भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी व आजा गुरु महाराज भक्त परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. हा संदल उत्सव गणेश बाबा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, बागलाण.